नागपूर येथील दीक्षाभूमीवरील भूमिगत पार्किंग प्रकल्पाला आंबेडकरी संघटनांनी विरोध केला आहे. या आंदोलनाला वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा असल्याचं प्रकाश आंबेडकर म्हणाले. दीक्षाभूमी नागपूर येथे कुठलीही पार्किंगची मागणी नसताना ट्रस्टींनी त्याचा घाट घातला असं आंबेडकर म्हणाले.
दीक्षाभूमीवरती पार्किंग ज्यावेळेस होणार असं जाहीर झालं, तिथपासून लोकांनी विरोध करायला सुरुवात केली. लोकांचा विरोध लक्षात घेता ट्रस्टींनी हे कामकाज केलं नको पाहिजे होतं, पण विरोध करूनही त्यांनी बांधकाम सुरुवात केलंय. आज आपल्याला असं दिसते की नागपूरमध्ये मोठ्या प्रमाणात दीक्षाभूमीवरती आंदोलन चाललेलं आहे आणि ते कामकाज थांबवण्याचा भाग चाललेला आहे. ट्रस्टीजना विचारलं पाहिजे की तुम्ही लोकांच्या भावनेशी का खेळताय? दीक्षाभूमी ही शासनाने दीक्षा घेतली म्हणून तिथे एक स्मारक उभं राहावं असं त्या ठिकाणचं आहे. विजयादशमीला लाखो लोक येतात ह्याच्याबद्दल दुमत नाही, पण त्यांनी कधीही आम्हाला पार्किंगला जागा मिळत नाही अशी तक्रार केलेली नाही. त्याच्यामुळे हे कमर्शियलायझेशन जे चाललेलं आहे दीक्षाभूमीचं, हे थांबवण्याचा भाग नागपूरची जनता करते. ट्रस्टीजना आम्ही असं आवाहन करतोय की तुम्ही हे थांबवा, पार्किंगची काहीही गरज नाही. आपण थांबवलं नाही तर लोक आपल्या विरोधात जातील, एवढं फक्त त्यांनी लक्षात घ्यावं. वंचित बहुजन आघाडी हे आंदोलन करण्याच्या पाठीमागे आहे.